तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. आपल्याला व्हिडिओ टाकून लय दिवस झाले मित्रांनो, काही कारणामुळे आपण व्हिडिओ टाकला नाही यूट्यूब चॅनलवरती. बघा, एक नंबर क्वालिटीची जोड आहे, दाताला दोन दोन दात आहे, एका मांडीवर बसलेली जोड आहे. बघा, विक्रीसाठी पण आहे ही जोड, शिंगाला एकसारखी आहे, अंडीला आहे ती अजून. कामाची गॅरंटी वगैरे मिळणार, कामाला लावून देणार, गॅरंटी संपूर्ण देणार. दावा जरा सोडून. तर बघा मित्रांनो, मालक तुम्हाला खोंड सोडून दाखवली, तर बघून घ्या.
कोणत्या?
रुबाबदार अशी खोंड आहेत, मागून पुढून बघून घ्या. दाताला किती आहेत दादा हे? दाताला किती आहेत ही खोंड?
दोन दोन.
दोन दोन आहेत दोन्ही पण. कामाला वगैरे चालू आहेत, बैलगाडीला, कोळवाला, टिपणीला लावून देणार ना?
हा. होय. हो.
जरा फिरून फिरून दाखवा, पायात वगैरे बघून घ्या मित्रांनो.
थांबा थांबा.
नंबर एकची खोंड आहे ती.
तुल तुल तुल.
बघा नुसती हरणावणी खोंड आहे ती, घोड्यावणी. शेतकऱ्याला विकायची नाही ती, मगर विकायची नव्हती, काही कारणामुळे विकायला ती. जरा बंडाळ चालू आहे शेतकऱ्याची. बघा कसली नक्याला विकायला टॉप आहे ती. आपलं गाव कोणतं?
टाकळी,
टाकळी, तालुका जिल्हा?
धाराशिव.
तालुका जिल्हा धाराशिव. काय सिम किंमत सांगता दादा यांची?
ऐंशी.
ऐंशी हजार. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचं.
नव्वद एकवीस नव्वद
नव्वद एकवीस नव्वद चौऱ्याऐंशी त्रेसष्ट.
चौऱ्याऐंशी त्रेसष्ट.
हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. पाहून बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची जोड आहे. हे दाताला दोन दात आहे, दाखवा ना दाताची, दात बघून घ्या.
हा.
हम्म. आता ह्याची दाखवा. हम्म, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. जर कोणाला घ्यायची असली तर नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता.